आजची प्रश्नावली वनस्पती यावर आधारित. कोणत्या वनस्पतीची आपण मुळे खातो?
गाजर, बीट, मुळा.
कोणत्या वनस्पतीची आपण खोड खातो?
ऊस, अद्रक, बटाटा.
कोणत्या वनस्पतीची आपण पाने खातो?
गोबी, पालक, मेथी.
कोणत्या वनस्पतीची आपण फळभाजी म्हणून खातो?
टोमॅटो, भेंडी, भोपळा.
कोणत्या वनस्पतीच्या आपण बिया खातो?
वाटाणा.
तूर.
तूर.
कोणत्या वनस्पतीची खोडे खडबडीत असतात?
वड, आंबा.
कोणत्या वनस्पतीच्या खोडांना काटे असतात?
गुलाब, बोर, लिंबू.
कोणत्या वनस्पतींना शेंगा येतात? गवार, शेवगा.
शेवगा.
कोणत्या फळात एक बी असते?
आंबा, आवळा, बोर.
कोणत्या फळात अनेक बिया असतात?
चिकू, टरबूज, सीताफळ.
कोणत्या वनस्पतींना रंगीत फुले येतात?
झेंडू, गुलाब.
छान.